गणपती बाप्पा मोरया. उग्रसेन सिंधूचा जन्म आणि राज्यविस्तार ही त्रेतायुगातील गोष्ट आहे. मिथिला देशात गंडकी नावाचे नगर होते. तिथे चक्रपाणी नावाचा धर्मात्मा राजा राज्य करत होता. त्याची पत्नीही अत्यंत सुंदर आणि सुशील होती. राजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत संपन्न होते. प्रजासुद्धा अत्यंत सुखी होती. पण हा राजा संतती नसल्यामुळे दुःखी होता. त्याने अनेक व्रतवैकल्ये केली, अनुष्ठाने केली, उपचार केले, परंतु काहीच उपयोग झाला नाही. शेवटी त्याने वनात जाऊन तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. पण त्याच्यापुढे ही समस्या होती की राज्य कुणाच्या भरोशावर सोडून जावे. एके दिवशी महर्षी शौनक हे त्याच्याकडे आले. प्रारंभिक आदरातिथ्य झाल्यावर राजाने आपली व्यथा त्यांना ऐकवली. तर महर्षी शौनक म्हणाले, महाराज, पुत्रप्राप्तीसाठी तुम्हाला वनात जायची आवश्यकता नाही, तुम्हाला संतती अवश्य होईल. राजा महर्षींना म्हणाला, महर्षी, माझे वय होत आले आहे, कधी मला संतती होईल? महर्षी म्हणाले, महाराज, तुमच्या भाग्यात पुत्रयोग आहे, पण तुमच्या पूर्वसंचित कर्मामुळे यात बाधा येत आहे. ही बाधा दूर करण्यासाठी तुम्हाला सूर्यदेव यांना प्रसन्न करून घ्यावे लागेल. त्यानंतर महर्षी शौनक यांनी सूर्य उपासनेचा विधी राजाला सांगितला आणि ते परत गेले. इकडे राजाने आपल्या पत्नीसकट सूर्यदेवाची उपासना चालू केली. त्यांची उपासना पूर्ण होण्याअगोदर एके रात्री राणी उग्राला एक स्वप्न पडले. तिने त्या स्वप्नात सूर्यदेवाला आपल्या पतीच्या रूपात पाहिले आणि आपले ब्रह्मचर्यत्व तिने खंडित केले. सकाळी उठल्यावर हे स्वप्न तिने राजाला सांगितले. तेव्हा राजा म्हणाला, ही काही हरकत नाही, कधी कधी आपल्या मनात असे विकार येतात, त्यामुळे अशी स्वप्ने आपल्याला पडतात, पण माझ्या मनात कसलाही विकार आलेला नाही, म्हणून आपले व्रत नक्कीच यशस्वी होईल आणि आपल्याला संतती होईल. यावर राणी काय बोलणार, ती गप्प बसली. पण तिला असे वाटले की ती गर्भवती झाली. हळूहळू गर्भ वाढू लागला. जसजसा गर्भ वाढू लागला तसतसे तिच्या शरीराचे तापमान वाढू लागले. तिच्या शरीराचा उष्णतेमुळे दाह होऊ लागला. शरीराला थंडावा मिळावा म्हणून अनेक उपचार केले गेले, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी उष्णतेमुळे होणारा हा दाह तिला असह्य झाला. आपण मरतो की काय असे तिला वाटू लागले. म्हणून तिने समुद्र तटावर गर्भपात केला आणि महालात परतली. राजाला हे कळाले त्यावेळी त्याला खूपच दुःख झाले, पण तो आपल्या पत्नीला काहीच बोलू शकत नव्हता, कारण तिला होणारा त्रास त्याला माहीत होता. इकडे समुद्र तटावर पडलेला तो गर्भ नष्ट झाला नाही, तर तो रौद्र बालकाच्या रूपात पडून रडू लागला. त्या बालकाला तीन डोळे होते, डोके मोठे आणि चेहरा कुरूप होता, केस लाल रंगाचे आणि हातात त्रिशूळ होते.
त्या बालकाच्या रडण्यामुळे समुद्री जीवात अस्वस्थता पसरली. म्हणून स्वतः समुद्र मानवाचे रूप धारण करून त्या बालकाला बरोबर घेऊन महाराज चक्रपाणीकडे आले आणि म्हणाले, महाराज, हा तुमचाच पुत्र आहे. तुमची राणी याला माझ्या समुद्र तटावर सोडून गेली होती. पहा किती तेजस्वी बालक आहे, याला सांभाळा. बालकाला बघताच राजा राणी यांना अत्यंत आनंद झाला. त्यांनी त्याचे नाव सिंधू, उग्रसेन आणि विप्रसादन ठेवले. लवकरच तो मोठा झाला. उग्रसेन हा स्वभावाने अत्यंत क्रूर, अहंकारी होता आणि तेवढाच बलवानही होता. लहान असताना तो माणसाशीच काय तर हत्तीशी सुद्धा टक्कर घेत होता. किशोरावस्थेत त्याने आई वडिलांची परवानगी घेऊन वनात जाऊन तपश्चर्या आरंभ केली. त्याच्या उग्र तपश्चर्येने सूर्यदेव हे प्रसन्न झाले आणि त्याने त्यांच्याकडे त्रिलोकावर अधिपत्य स्थापन करण्याचे आणि माझा मृत्यू कधीच होऊ नये असे वरदान मागितले. सूर्यदेवही तथास्तु म्हणाले आणि त्याला कंठात धारण करण्यासाठी अमृत पात्र दिले. तसेच ते म्हणाले, ज्यावेळी अमृत पात्र हटेल त्यावेळी एखादा अवतारी पुरुष तुला मारेल. हे बोलून झाल्यावर सूर्यदेव अंतर्धान पावले. मग त्याने ते अमृत पात्र आपल्या कंठात धारण केले आणि नंतर राजभवनात जाऊन आपल्या आई वडिलांना वरप्राप्तीची न्यूज दिली. हे ऐकून राजा राणीला अत्यंत आनंद झाला. आपला मुलगा राज्य सांभाळण्यास समर्थ झाला आहे हे समजून त्यांनी आपले राज्य त्याला सोपविले आणि ते स्वतः तपश्चर्या करण्यासाठी वनात निघून गेले. राजा होताच उग्रसेनने राज्यविस्तार करण्यास प्रारंभ केला. पृथ्वीवरील अनेक राजांना त्याने मांडलिक बनविले. ज्यांनी नकार दिला त्यांच्याशी युद्ध करून त्यांची राज्ये हिसकावून घेतली आणि संपूर्ण पृथ्वीवर आपला अंमल प्रस्थापित केला. मग त्याने स्वर्गावर आक्रमण केले. देवराज इंद्र आणि त्याचे घनघोर युद्ध झाले, पण देवराज इंद्र यांचा पराभव झाला. अनेक देव आणि देवस्त्रिया आपल्या प्राणरक्षणासाठी डोंगरदऱ्यात जाऊन लपले. उग्रसेनने स्वर्गावर आधिपत्य स्थापन केले आणि एका विश्वासपात्र दैत्याला तेथे शासक म्हणून नेमले. इकडे देवराज इंद्र धावत पळत वैकुंठात श्रीहरी यांच्याकडे गेले. तेव्हा श्रीहरी यांनी त्यांना आश्वस्त केले की ते लवकरच उग्रसेनचा पराभव करतील. श्रीहरी हे उग्रसेनचा पराभव करण्यासाठी गरुडावर स्वार होऊन निघाले खरे, पण उग्रसेनने त्यांचाच पराभव केला. श्रीहरी यांनी सोडलेले चक्र त्याने एका मुष्टिप्रहाराने पाडले. त्याने त्यांच्या गदेचे तर तुकडे तुकडे केले. स्वतः श्रीहरी हे हे पाहून आश्चर्यचकित झाले. असे कसे झाले? मग त्यांना आठवले की याला तर सूर्यदेवाचे वरदान प्राप्त आहे. मग मग त्यांनी विचार केला, आत्ता शांत राहणे हाच शहाणपणा ठरेल. मग ते हसत उग्रसेनला म्हणाले, मी तुझ्या पराक्रमावर अत्यंत प्रसन्न आहे, वरदान माग. तर तो म्हणाला, तुम्ही प्रसन्न आहात तर प्लीज तुम्ही माझ्या गंडकी नगरात सदैव निवास करा. हाच वर मला हवा आहे. श्रीहरीने सुद्धा त्यांची मागणी मान्य केली. त्याने वैकुंठाची व्यवस्था पाहण्यासाठी एक विश्वासू असुर नियुक्त केला आणि श्रीहरी यांना गंडकी नगरात सर्वोत्तम महालात ठेवले. तेव्हा इंद्र आदी देव हे श्रीहरी यांना म्हणाले, प्रभू, तुम्ही तर स्वतः या मर्त्यधामाच्या कारावासात राहत आहात, आता आमचे कसे होणार? तर श्रीहरी हसत म्हणाले, योग्य वेळेची प्रतीक्षा करा. एवढा पराक्रम गाजवला तरी उग्रसेन हा आपल्या आईवडिलांना विसरला नव्हता. तो कधी कधी त्यांना भेटायला वनात जात असे आणि आपली विजयगाथा त्यांना ऐकवत असे. आईवडिलांना सुद्धा ही विजयगाथा ऐकून अत्यंत आनंद होत असे, पण ते कधीच त्याला विचारत नसत की तू शासन चांगले करतोस ना, प्रजा सुखी आहे का, तू अधर्मी वर्तन तर करत नाहीस ना. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.